रामकृष्ण हरी. आपलं श्री सद्गुरू पूर्णानंद महाराज संगीत विद्यालय या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. मागे आप व्हिडिओमध्ये आपण ताल धुमाळी ठाई प्रकार हे आपण पाहिला होता. तर त्याच ठाई था तालामध्ये उतरणी कशा पद्धतीने वाजवायची हे आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. बघा, कारण ठाईमध्ये उज वाजवत असताना ठाई वाजवत असताना उतरणी ही घेणं ही खूप महत्त्वाचे असतं. बघा, सुरुवात कुठनं करायची असते आणि कशा पद्धतीनं उतरण ही करायची असते. बाकीच्या उतरणी वाजवताना ती बोल ह्यामध्ये बसत नाही, ती टिकता कधी गण दहा टिकता हे ह्यामध्ये बसत नाही. ह्याकरता थोडीशी उतरणी ही वेगळ्या पद्धतीने वाजवायला लागते. ती उतरण कशा पद्धतीने वाजवायची हे आजच्या व्हिडिओमधून मी सांगणार आहे. हा व्हिडिओ एक दोन मिनिटामध्ये होण्यासारखा नाही आहे, थोडासा मोठा होईल, एक सात आठ मिनिटाचा. जरा उतरणी वाजवायला शिकायचं आहे त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. तर बघा, मागच्या व्हिडिओमध्ये आपण ताल धुमाळ ठेका प्रकार पाहिला होता, तोच आपण थोडंसं घेऊया त्याचं रि रिव्हिजन आणि त्याच व्हिडिओला जोडून आपण त्याही प्रकारास आपण एकदा म्हणून दाखवूया, ता त्याचे बोल म्हणून दाखवूया आणि तबल्यावरती वाजवून दाखवण्याचा सुद्धा आपण प्रयत्न करूया. बघा, ते मी पहिल्यांदा काय करतो, हातावरती म्हणून दाखवतो आणि मग आपण त्याचा पुढं तबल्यावरती वाजवून दाखवून हा भाग संपवूया आपण. चला आता आपण सुरू करूया. पहिला काय करूया आपण, ठेका. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, बरोबर. ह्या झाल्या अंक किंवा आपण मात्रा म्हणतो त्याला आपण. तर ठेका बघूया. धीन धीन धा धा तीन, तिरकिट धीन धागे तिरकिट धीन धीन धा धा तीन, तिरकिट धीन धागे तिरकिट, बरोबर. हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे कशा पद्धतीने वाजवायचं. तर आपल्याला आजचा व्हिडिओ कशा पद्धतीने करायचा आहे, तर उतरणीचा. आपण ज्याला तिहाई म्हणतो शास्त्रीय भाषेत, पण त्याला उतरणी सुद्धा आपण म्हटलं जातं. तर तिहाई कशा पद्धतीने वाजवायची, तर तिहाई बघा, त्याचा बोल सांगतो मी. तिरकिट तकता तिटिकता गदी गण धात धा, तिरकिट तकता तिटिकता गदी गण धात धा, तिरकिट तकता तिटिकता गदी गण धी, बरोबर आहे. शेवटला धातत घ्यायचं नाही आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. बघा, तिरकिट तकता तिटिकता गदी गण धात धा, तिरकिट तकता तिटिकता गदी गण धात धा, तिरकिट तकता तिटिकता गदी गण धीन धीन धा धा तीन, रकिट धीन धागे तिरकिट तिरकिट तकता तिटिकता गदी गण धात धा, तिरकिट तकता तिटिकता गदी गण धात धा, तिरकिट तकता तिटिकता गदी गण धीन त धीन त धा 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 तीन, तिरकिट धीन त धागे तिरकिट तिरकिट तकता तिटिकता गदी गण धात धा धीन त धीन त धा धा तीन तीन किट धीन धा धागे तीन किट तिरकिट तकता. बघा मी काय सांगितलं तुम्हाला, कुठलं अक्षर सांगितलं? तिरकिट तकता तिटिकता गदिगण. कोणतं अक्षर सांगतोय मी? तिरकिट तकता तिटिकता गदिगण धात धा, तिरकिट तकता तिटिकता गदिगण धात धा, तिरकिट तकता तिटिकता गदिगण धीन. बघा तिरकिट तकता तिटिकता गदिगण धात धा, तिरकिट तकता तिटिकता गदिगण धात धा, तिरकिट तकता तिटिकता गदिगण धीन. मी मागच्या एक व्हिडिओमध्ये तबल्यावरती तिटिकता गदिगण हे कसं वाजवायचं सांगितलेलं आहे. परत तिरकिट तक्ता कसं वाजवायचं हे ह्याचा देखील आपण अभ्यास केलेला आहे. थोडंसं माझं बोलणं हे फास्ट होतं, कमी वेळामध्ये जास्त सांगण्याचा माझा प्रयत्न असतो, तर त्या हिशोबाने मी फास्ट बोलत असतो, पण थोडंसं आपण त्याचं स्पीड काय करूया, कमी करूया, म्हणजे तुम्हालाही शेवटपर्यंत काय होईल हे व्हिडिओ म्हणजे अक्षरं समजतील. बघा मी काय सांगितलं, तिरकिट तकता तिटिकता गदिगण धात धा, तिरकिट तकता तिटिकता गदिगण धात धा, तिरकिट तकता तिटिकता गदिगण धीन. बघा तिरकिट तकता, मी आणि सांगतो, तिरकिट तकता तिटिकता गदिगण, तिटिकता ग ग दी, परत ग, हे दुसरं जे काय म्हणायचं ग, पण वाजवायचं काय तिथं क वाजवायचं आहे. तिटिकता ग दी ग न. बघा तिरकिट तकता तिटिकता गदिगण धात धा, धात धा, धात, तर कसं वाजवायचं, तीन बोटांना वाजवायचं, धात धा. बघा तिरकिट तकता तिटिकता गदिगण धात धा, ता अत्ता कत्ता. मी काय केलं, पहिला ठेका वाजवला, विलंबित ठेका ठाई म्हणतोय आपण त्याला. परत उठाण वाजवलं. उठाण कोणतं वाजवलं मी, तित्ता अत्ता कत्ता गे तिरकिट कडकत कत्ता कत कत्ता गे तिरकिट. आता उठाणचा मी अक्षराचा ह्यामध्ये ॲड करत नाही, त्याचा आपण स्वतंत्र एक पुढच्या व्हिडिओमध्ये असेल किंवा त्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये असेल आपण त्याचा स्वतंत्र अभ्यास करूया. उठाणमधला प्रकार मी बरेच उठाण प्रकार मी सांगितलेत, पण ह्या ठाईमधला उठाण प्रकार कसा वाजवायचा ह्याविषयी थोडंसं आपण पुढच्या व्हिडिओमध्ये त्याचा आपण अभ्यास करणार आहे. तर कोणतं सांगितलं मी, तित्ता आत्ता, फक्त मी धावतो सांगत जातो, आता सांगून जातो.
तित्ता अत्ता कत्ता गे तिरे किट कडकत कत ताकत कत तिरकट तक ताकत असं म्हण वाटलं जाते किंवा म्हटलं जाते किंवा शेवटला कत तागे तिरे किट. बघा, तित्ता अत्ता कत तागे तिरे किट कडकत कत ताकत कत तिरकट तक ताकत. पुन्हा लगी कोणती वाजवली मी? घी नाना घी घी नाना कत नाना घी घी नाना. अतिशय सोपी आहे आणि अतिशय वाजवायला सुद्धा आवाज सुद्धा मस्त येतो त्याचा. तित्ता अत्ता कत्ता घे तेरी किट कडकत कत ताकत कत तिरकट तक ताकत घी नाना घी घी नाना कत नाना घी घी नाना. आणि शेवट ती आहे कुठली वाजवली मी आपल्याला सांगितली ती तिरिकिट तकता टिटिकता गदी गण धा त धा तिरिकिट तकता टिटिकता गदी गण धा त धा तिरिकिट तकता टिटिकता गदी गण धीन त धीन. आणि एकदा आपण जसं मी सांगितलं आता म्हणायला तसंच आपण त्यावरती तबल्याचा एकदा आपण शेवटला घेऊया. धीन त धा धा गे तिर किट धीन त धीन त धा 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 तीन किट तित्ता ता अत्ता कत्ता गे तिर किट कडकत कत्ता कत कत. बघा, समजलं असेल आपल्याला. मी पहिला ठेका वाजवला, उठाण वाजवलं, पुन्हा लगी सुद्धा वाजवली आणि उतरणी सुद्धा केली. उतरणीस आपल्याला समजलं असेल तिरकिट तकता टिटकता गदी गण धात धा तिरकिट तकता टिटकता गदी गण धात धा तिरकिट तकता टिटकता गदी गण धीन. जर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री गुरूंच्या आशीर्वादानं मी आहे, माझा हा माझा प्रयत्न चालू आहे. जर व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा आणि आपल्या प्रतिक्रियासुद्धा असेल मला जरूर कळवा. रामकृष्ण हरी. धन्यवाद.